अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनेलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने, दत्त महाराजांच्या कृपेने तुमचा आनंद दिवस सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता मकर संक्रांत हे लवकरच जवळच आलेली आहे. तर मकर संक्रांतीला आपण बरीच अशी जी छान अशी तयारी केलेली आहे. त्या दिवशी साडी कोणती घालावी, त्या दिवशी मेकअप कसा करावा किंवा त्या दिवशी आपण काय वाण लुटणार म्हणजे वाण काय देणार आहोत, काय लुटणार आहोत, म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी भाषा असते. तर आमच्या इकडे वाण देणे म्हणत नाही तर वाण लुटणे म्हणतात. तर त्याच पद्धतीनं मी तुम्हाला असंच बोलले. तर सर्व काही तयारी आपण केलेली आहे. तर या वाणापैकीच आपण कोणतं वाण दान करायचं आहे किंवा कोणतं वाण दान करायचं नाही, तर ते आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. आजच्या या युगात आपल्याला वाटेल ते आपण दान करतो. बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की वेगवेगळ्या डिझायनर वस्तू निघालेल्या असतात, तर आपण प्लास्टिकचा वापर खूप जास्त प्रमाणात करतो. तर बघा, जर प्लास्टिकच्या डब्या म्हणा किंवा भरण्या म्हणा एकदम दिसायला आकर्षक वाटतात. तर आपण काय करतो, तर त्याच आणतो आणि दान म्हणून इतर बायांना देतो. पण खरं तर आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते. तर बऱ्याच ठिकाणी कसं आहे की प्लास्टिक हे दान म्हणून देऊ नये आणि त्याचबरोबर प्लास्टिक वस्तू आपल्याला बऱ्याच वेळेस स्वस्तात मस्त असं वाटत असते, त्याच्यामुळे आपण खरेदी करतो आणि ते बायांना देत असतो हळदी कुंकू कुंकवाला बोलून. पण प्लास्टिकची वस्तू ही एक महत्त्वाची वस्तू आहे, म्हणजे ती प्लास्टिक प्लास्टिकची कोणतीच वस्तू आपण या सं संक्रांतीमध्ये दान म्हणून किंवा लुटणं म्हणून कोणालाही द्यायचं नाही. त्याचबरोबर धारदार ज्या वस्तू आहेत, काटेरी ज्या वस्तू आहेत, तर त्यासुद्धा वस्तू आपल्याला या संक्रांतीला कोणालाही दानाच्या दान म्हणून द्यायचं नाहीत. तर बघा, अशा बऱ्याच प्रकारच्या वस्तू आहेत की आपण या संक्रांतीला हळदी कुंकासाठी वाणासाठी वापरतो. तर जे काही आपण ह्या वस्तू वापरतो आणि जे वाण बनवलेलं असतं बघा, आपण ऊस, ढाळा, लो गव्हाच्या लोंब्या किंवा वाटाण्याच्या शेंगा, बोरं असं बरेच जे काही पदार्थ घालून आपण वाण बनवतो. तर बऱ्याच ठिकाणी आणखीनसुद्धा पद्धत आहे की त्याच वाणाची संक्रांती मकर संक्रांती दिवशी त्याच वाणाने बायाची ओटी भरली जाते. दुसरं वाणाचं दुसरं काहीही वस्तू लुटल्या जात नाहीत, फक्त ते वाण बाया बायकांच्या ओटीमध्ये घालून हळदी कुंकू लावून ते वाण दिलं जातं. तर ही पण खूप छान पद्धत आहे. तर त्याचबरोबर तुम्ही आणखीन बघा, आता आपण ह्या ह्या जमान्यातल्या वेगवेगळ्या दिखाऊ वस्तू आपण देत असतो वाण म्हणून, तर त्याचबरोबर आपण देवाच्याही काही वस्तू जर दाना स्व दान स्वरूपात जर दिल्या तर खूप चांगलं असणार आहे. त्याचबरोबर बघा, समजा तुम्ही ज्या देवाचं करत आहात, ज्या देवाची तुम्ही सेवा करत आहात, ज्या देवाला तुम्ही मानत आहात, तर त्या देवाची तुम्ही छोट्या छोट्या पोथ्या ज्या असतात तर त्याचंही वाण स्वरूपात तुम्ही कोणाला तरी दान करू शकतात. त्याचबरोबर बघा, गुरुचरित्राचा अठरावा अध्याय, चौथावा चौदावा अध्याय याच्या ज्या छोट्या पोथ्या असतात तर त्याचंही तुम्ही दान करू शकता. तर ते तर दान खूप महत्त्वाचं आहे. आणि एखादी जर स्त्री समजा खूप तिला गरज असेल, तिची इच्छा असेल मनातून की स्वामीचरित्र पारायण करावं, तर त्यासाठी ही स्वामीचरित्र सारामृताची पोथीचंसुद्धा तुम्ही कोणाला तरी दान करू शकतात. बघा, देवाच्या या पोथींचं दान पण करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर जर तुम्ही कोणाला माळ म्हणून दान करू शकतात, तर को कोणाला समजा आरती असते बघा, देवाच्या आरत्या असतात किंवा छोट्या छोट्या जे काही आपल्याला मंदिरात देवघरात ज्या वस्तू लागतात तर त्यासुद्धा तुम्ही आर वाणाच्या स्वरूपात दान म्हणून देऊ शकता. तर अशा बऱ्याच काही वस्तू आहेत. त्याचबरोबर प्रत्येक देवाचे वेगवेगळे ग्रंथ असतात, तर त्या तुम्ही कोणत्या जसं जमल तसं प्रत्येक ग्रंथाचंही तुम्ही दान करू शकतात. आपण बऱ्याच वस्तूचं हे दान करतो, पण ज्ञान द्या ज्ञानदान हे खूप महत्त्वाचं आहे. याचं दान करणं पण खूप महत्त्व मानलं जातं याला. तर ज्ञानदान म्हणजे आपण स्वामीचरित्राचे ग्रंथ किंवा महालक्ष्मीच्या पोथ्या किंवा आणखीन बऱ्याच देवाच्या ज्या काही ग्रंथ आहेत, जसं आपल्याला जमेल तसं छोट्या मोठ्या अशा ग्रंथ आपण महिलांना देऊ शकतात. पण ते द्यायचं पण कोणाला की त्यांना त्याची सेवा करणं होतं त्या महिलांसाठी द्यायचं. त्याचबरोबर वस्त्रदान, तुम्ही बघा बऱ्याच बायका काय करतात, ब्लाऊज पीस पण ओटीला घालतात, तर वस्त्रदान पण केलेलं खूप छान असतं. त्याचबरोबर तुम्हाला जमल तसं तुम्ही कापडीच्या वस्तू पण दान करू शकतात. त्यो त्याचबरोबर छोट्या छोट्या हँडपर्स असतात, तर त्यासुद्धा बऱ्याच बायका दान करतात. तर अशाच लहान मोठ्या वस्तू दान करणं किंवा ज्ञानाच्या वस्तू दान करणं, अशा बऱ्याच वस्तूंना या मकर संक्रांतीच्या हळदी कुंकाच्या वाणासाठी दान करण्यासाठी खूप महत्त्व आहे. तर आवर्जून सर्व महिलांनी यावर्षी प्लास्टिकच्या वस्तू दान न करता ज्या काही ज्ञानाच्या वस्तू आहेत, जे काही ग्रंथ आहेत, त्याचबरोबर कामा आप महिलांना कामासाठी याव्या अशा छान अशा वस्तू नक्की दान करा, जेणेकरून आपण दान केल्याचं फळही आपल्या आपल्याला मिळालं पाहिजे. तर आजचा व्हिडिओ असा होता. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हाच अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.